एप्रिलपासूनच तसं तर, पण त्या दिवशी आपला नियोजित कार्यक्रम एक एप्रिल दिवशीच होता, पण काही कारणास्तव आपल्याला सगळ्यांना माहिती आहे दुःखद घटना घडली आणि त्यामुळे आपण आज तो कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर कार्यक्रमाचं मुख्य प्रयोजन आहे इयत्ता पहिलीच्या नवीन विद्यार्थ्यांचं स्वागत करणं आणि त्यासोबत आत्ताच गेल्या आठवड्यामध्ये मंथन सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षेचा निकाल पण जाहीर झालेला आहे. तर या स्पर्धेमध्ये, या स्पर्धा परीक्षेमध्ये ज्यांनी ज्यांनी यश मिळवले त्या सगळ्या विद्यार्थ्यांनाही शाळेच्या वतीनं काहीतरी बक्षीस देऊन त्यांना, अ, त्यांना एक कौतुकाची थाप त्यांच्या पाठीवर देणं हाही उद्देश आहे. तर या कार्यक्रमासाठी आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्रीमान सागर साकळे उपस्थित आहेत. तर आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान त्यांनीच भूषवावं अशी मी विनंती करतो. त्यासोबत आपले सन्माननीय, अ, पालक श्री केशव शितोळे हेही उपस्थित आहेत. त्यासोबत आणखी काही मान्यवर पालक उपस्थित आहेत. तर या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम सर्व मान्यवरांना मी विनंती करतो, सावित्रीबाई फुले ज्यांनी आपल्या सगळ्यांसाठी, सर्वसामान्यांसाठी शिक्षणाची दारं खुली केली आणि शिक्षण सर्वांपर्यंत पोहोचलं, विशेष करून मुलींच्या शिक्षणामध्ये ज्यांचं भरीव कार्य आहे, सगळ्यांनी सगळ्या मुलांनी शांत राहा. शितोळे उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आपण पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करा सगळ्यांना. ओके. सांगण्यासारखी आनंदाची, अभिमानाची किंवा आपल्या सगळ्यांसाठी एक प्रगतीचं पाऊल म्हणू शकता की या वर्षीपासून इयत्ता पहिली हा वर्ग सी बी एस ई पॅटर्नचा अभ्यासक्रम शिकवणार आहे. आपल्या महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतलेला आहे की आपल्या सर्व पहिलीच्या वर्गांना सी बी एस ई पॅटर्नचा अभ्यासक्रम लागू होणार आहे याच वर्षी. मंथन सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीसचा निकाल जाहीर करत आहे. यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी प्रत्येक वर्गामधून प्रथम क्रमांक मिळवलेला आहे त्यांचा सत्कार इथं होत आहे. इयत्ता पहिलीमध्ये दीक्षित मयुरी राहुल, इयत्ता दुसरीमध्ये विराज आनंद पाटील एकशे अठ्ठावीस गुण घेऊन प्रथम क्रमांक, इयत्ता तिसरीमध्ये <clears throat> या विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेमध्ये सर्वाधिक गुण घेतलेले आहेत दोनशे चौतीस गुण खंडागळे तनुष तानाजी. इयत्ता पाचवीमधून शिंदे तेजस्विनी मनोज हिने दोनशे वीस घेऊन गुण घेऊन प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. इयत्ता पाचवीमध्ये वैभवी जयदेव हुदाडे दोनशे दोन गुणांसह प्रथम क्रमांक आहे. सहावीमध्ये अनन्या अमोल कुलकर्णी एकशे अठ्ठ्याहत्तर गुण, तर सातवीमध्ये दिव्या दत्तात्रय माळी या विद्यार्थिनीने दोनशे गुण घेऊन प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. यानंतर द्वितीय क्रमांकाचे विद्यार्थी आहेत. टाळ्यांचा कडकडाट. आपल्याला जरी मोठ्यांना राहिली नाही तरी मुलांना नक्कीच राहते. तर आता बसा तुम्ही. चला, या मुलांचा इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश त्यांच्या वर्गापर्यंत पालक सोडण्यासाठी आहेत आणि आपल्या मुलांना अगदी आनंदाने उत्साहाने समारंभपूर्वक या सगळ्यांचा पहिलीमध्ये प्रवेश झाला असं आपण इथे जाहीर करूया. आणि ते आजपासून आपल्या शाळेचे विद्यार्थी झालेले आहेत आणि खूप खूप स्वागत. आणि विशेष हे असे लकी विद्यार्थी आहेत की ज्यांच्यापासून जिल्हा परिषद शाळांमध्ये सी बी एस ई पॅटर्नचा अभ्यास. सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत, अभिनंदन. पण या आलेला आहे सर, त्याला सोडतायत. तर सर्वांचं.